नाशिकमधील खाजगी सावकारीचं सत्र हे सुरूच आहे. मखमलाबाद परिसरात घराच्या झडतीत सव्वाशे ते दीडशे जणांना बेकायदेशीरपणे व्याजदराने पैसे वाटप केल्याचा प्रकार समोर आलाय. मखमलाबाद येथील बेकायदा व्याजाने पैसे देणं दोन सावकारांना चांगलंच महागात पडलंय. या दोनही सावकारांच्या घराची झडतीत सव्वाशे ते दीडशे जणांना बेकायदेशीरपणे अधिकच्या व्याजदराने पैशांचं वाटप करण्यात आलं असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. सावकारांनी काही कर्जदारांच्या मालमत्ता हडप करत फसवणूक केल्याचंही पोलीस तपासात उघड झालंय. एका कर्जदाराने थेट सहकार विभागाकडे तक्रार केल्याने या सावकारांचं पितळ उघडं पडलंय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रवीण ज्ञानेश्वर काकड, पोपट वसंत काकड अशी या दोन संशयित सावकारांची नावं आहेत. याबाबत येवला जिल्हा नाशिक येथील सहकारी संस्थांचे लेखापरीक्षक रवींद्र बाबाजी गुंजाळ यांनी फिर्याद दिली आहे. निफाडचे सहकार निबंधक यांच्याकडे याबाबत रामदास दशरथ मुगल यांनी तक्रार केली होती. या तक्रारीची तात्काळ दखल घेण्यात येऊन दोघाही सावकारांच्या घरावर छापे टाकण्यात आले. बेकायदेशीर व्याजाचा धंदा करीत असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. संशयितांच्या झडतीत सन दोन हजार आठ पासून बेकायदेशीररित्या व्याजाने पैसे वाटप केल्याचंही प्रथम दर्शनी पुढे आलंय. दोघाही सावकारांच्या घरात सव्वाशे ते दीडशे जणांना मोठ्या रकमेचं वाटप केल्याचं याबाबतचे चौवेचाळीस करारनामे, चौवेचाळीस कोरे स्टॅम्प व अन्य पाच स्टॅम्प पेपर, एकशे सात धनादेश तसेच व्याज व कर्जाच्या नोंद असलेल्या तीन डायऱ्या आढळून आल्या. सावकारकीचा परवाना नसताना संबंधितांनी कर्जदारांकडून पाच टक्के दराने व्याज घेऊनही बहुतांश कर्जदारांच्या मालमत्ता कवडीमोल दराने हडप करीत कोट्यवधींची फसवणूक केल्याचंही या तक्रारीत म्हणण्यात आलंय. या घटनेचा अधिक तपास उपनिरीक्षक हाके करीत आहेत. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.